छत्रपती संभाजीनगर मनपाद्वारे सुरू असलेल्या महत्वाकांक्षी खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाची प्रगतीची तपासणी मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी केली. या तपासणी दरम्यान प्रकल्पातील विविध कामांचा आढावा घेण्यात आला. समर्थनगर नाल्यातील सांडपाणी कांचनवाडी STP कडे वळवण्याच्या कामाची तपासणी करण्यात आली. काही शेतकऱ्यांकडून वळण चेंबर्सची तोडफोड होत असल्याचं निदर्शनास आलं. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यात FIR दाखल करण्यात आला. रात्रीची गस्त आणि CCTV कॅमेऱ्यांची स्थापना करण्याचे निर्देश देण्यात आले. छत्रपती संभाजीनगर मनपाच्या मुख्य गटार लाईनला कंटोन्मेंट बोर्डच्या सांडपाणी प्रणालीच्या जोडणीचे निरीक्षण करण्यात आले. IT आयुक्तांच्या कार्यालयामागील नदीत थेट सांडपाणी सोडवण्याबाबत असंतोष व्यक्त करण्यात आला असून नवीन STPचा प्रस्ताव तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. नदी पात्राचे उत्खनन, तण काढणे, नदी रुंद करणे, काठांचे बळकटीकरण आणि पाथवे बांधणे या कामांचा आढावा घेण्यात आला. या उपायांमुळे पुराचा धोका लक्षणीयरित्या कमी झाला याची दखल घेण्यात आली. खाम नदी पुनरुज्जीवन प्रकल्पाच्या माध्यमातून शहरातील पर्यावरणाचे संवर्धन करणे आणि नागरिकांच्या जीवनाची गुणवत्ता सुधारणे हे छत्रपती संभाजीनगर मनपाचं ध्येय आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून शहराला नैसर्गिक सौंदर्य आणि सुरक्षितता प्रदान करण्याचा प्रयत्न मनपाचा आहे. नागरिकांनी या प्रकल्पाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले.